अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्तींना कुठल्या ना कुठल्या संस्था पुरस्कार देताना आपण पाहत आलोय. यातील पुरस्कार देणाऱ्या किती संस्था, संघटना या खरोखरच ज्यांना पुरस्कार दिला जाणार आहे त्यांच्या कार्याचे मूल्यमापन करून देतात की त्यामागे आणखी वेगळे कारण असते, अशी शंकाही अनेक वेळा उपस्थित होताना दिसून येते. मुंबई, दिल्ली सारख्या ठिकाणच्या एखाद्या संघटनेकडून, संस्थेकडून पुरस्कार मिळाला तर त्याची अधिक चर्चा होते. मात्र या दिल्ली मुंबईतून दिल्या जाणाऱ्या पुरस्काराबद्दल सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी पंढरीत एका कार्यक्रमात खुमासदार शैलीत माहिती दिली. दिल्लीचं पत्र आलं, पुढे घडलेल्या घडामोडी सांगितल्या.
आणि म्हणून पुरस्कार देणारे भरपूर असतील, पण काय पुरस्कार महाराज वेगळ्या पद्धतीने आहे. कारण मी पण असा एक दोन वेळा पुरस्कार घेतला, दिल्लीचं पत्र आलं आणि दिल्लीचं पत्र आल्यानंतर मलाही बरं वाटलं, कारण दिल्लीत पुरस्कार घ्यायचा आणि आम्ही पुरस्काराला सगळी मिळून परत दुसरं एक पत्र त्यांचं आलं की तुमची लोक किती येणार आहात. आणि मग दुस तिसरं एक पत्र आलं की बाबा तुम्ही जी लोक एवढी येणार आहेत त्यांचे एक पाच पाच हजार रुपये प्रमाणे समजा शंभर लोकांचे एवढे पैसे भरा. असे पुरस्कार आम्हाला बऱ्यापैकी बघायला मिळाले. एकदाच पुरस्कार घेतला, परत हात जोडले, कुठला जरी पुरस्कार आला तर हा आपल्याला पुरस्कार परवडत नाही. कारण आमच्या भागवत महाराजांच्या पुरस्काराची परंपरा चालू ठेवली, कुठली वर्गणी नाही. नाहीतर आज मार्गशीर्ष महिना आहे, आम्ही बघतोय पंढरपूर शहरात वेगवेगळी कीर्तनं, प्रत्येकजण काय वेगळ्या पद्धतीने येतात, भाषणं करतात, सप्ताह ठेवतात, काय ठिकाणी भोंदूगिरीचं दर्शन आपल्याला बघायला मिळतंय. पण हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार विठ्ठलाच्या मंदिरात आहे पुरस्कार, कुठलीही भोंदूगिरी नाही, कुठलीही जादूगिरी नाही. आणि इथं जे विठ्ठलाच्या मंदिरात जो पुरस्कार देतात, आणि एक हा पुरस्कार निष्ठेचा पुरस्कार आहे आणि श्रद्धेचा पुरस्कार आहे, आणि ह्या पुरस्कारातून त्या बाकीच्या पुरस्कारामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.